मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या येवला शहरातील शिंदे पाटील चषक क्रिकेट स्पर्धा एप्रिल रोजी सुरू होणार असून क्रिकेट पायाभूत सुविधांचा शुभारंभ आज स्वामी विद्यालयाच्या पार पडला यावेळी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे दिलीप दाजी खोकले पोलीस निरीक्षक धीरज महाजन व्यंगचित्रकार प्रभाकर झळके माजी नगरसेवक गणेश शिंदे शहर काझी सलीमउद्दीन मिसबाही संजय शिंदे सुनील शिंदे यांच्यासह एवढ्यातील क्रिकेटप्रेमी उपस्थित होते एवढ्यातील तसेच पूर्ण महाराष्ट्रातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळते आणि ही टुर्नामेंट म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सुद्धा सर्वकडे दिसून येते अतिशय शांततेने मधले लोक इथं एकत्र येतील आपलं शहर ऐतिहासिक शहर आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक चांगला पाच महिन्यांपासून मी इथं पाहतो सर्व सण एकत्र साजरे होतात कुठल्याही सण उत्सवाला गालबोट लागत नाही आज या ठिकाणी शिंदे पाटील फाउंडेशनच्या क्रिकेट टुर्नामेंटच्या पायाभूत सुधेचा कार्यक्रम या स्वामी विद्यालयाच्या प्रांगणावर संपन्न झाला येत्या चार तारखेपासून सुरू होणाऱ्या या क्रिकेट स्पर्धा या महाराष्ट्राभरन तर देशभर गाजलेल्या क्रिकेट स्पर्धा आहे व यामध्ये प्रामुख्याने क्रिकेट स्पर्धेची सुरुवात जी असते ती हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतिकमत असते व त्यामध्ये यावेळी शंभर एकशे एक, एक हिंदू मुस्लिम परिवारांना या दोन महिन्यापूर्वी इतका किराणा वाटप करण्याचं नियोजन मंडळाच्या अध्यक्ष गणेश भाऊ शिंदे आहे उपाध्यक्ष सुनील भाऊ शिंदे व इतर सहकार्याने घेतलं व त्याप्रमाणे त्याचं नियोजन केलेलं आहे त्याबरोबरच यावेळी बक्षिसाचीसुद्धा आगळेवेगळे रक्षित बक्षिसं ठेवण्यात आलेले आहे व बक्षिसाची रक्कम दरवेळीपेक्षा यावेळी जास्त ठेवण्यात आलेली आहे प्रथम पारितोषिक यावेळी एक लाख एक्कावन्न हजार रुपये आहे द्वितीय पारितोषिक एक लाख रुपयाचं आहे तृतीय पारितोषिक सत्याहत्तर हजार व चतुर्थ पारितोषिक पंचावन्न हजार आहे परंतु त्याबरोबरच दरवेळी या ठिकाणी जो क्रिकेट सामने होत असतात त्यामध्ये बाहेरचे संघ इथे येवल्यातील लोकं ठेवून येत असतात मालक संघमालक म्हणून ते संघाचं नियंत्रण करत असतात व ते मालकांना यावेळी बुल गणेश भाऊच्या कल्पनेनुसार एक बुलेट देण्याचं ठरलेलं आहे कारण की दरवेळी संघ खेळाडू मॅन ऑफ द स्टेडीजसाठी ती बुलेट दिली जात असते परंतु यावेळी मालकाला दिली जाणार असल्यानं ना या यावेळी स्पर्धेत निश्चितच उत्साह वाढलेला आहे व आत्तापासूनच लोकांचे बरेचसे संघ या ठिकाणी नोंद झालेले आत्तापर्यंत साधारणपणे जवळजवळ तीस ते पस्तीस संघची नोंद या ठिकाणी झालेली आहे त्याबरोबरच या सामन्याच्या दरम्यान आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मंत्री सन्मान्य गिरीश भाऊ महाजन यांची उपस्थिती राहणार आहे तसेच माजी खासदार सौ भारतीताई पवार याही उपस्थित राहणार आहे त्याबरोबर शिवले तालुक्याचे आमदार सन्मान्य भुजबल साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असे सर्व मान्यवर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहे अशा पद्धतीने या ठिकाणी या स्पर्धेचं नियोजन करण्यात आलेलं आहे व स्पर्धा या नाईट स्पर्धा स्वरूपात असणार आहे ہندو مسلم اکتا کی پرتیک شندے پارٹیل فاؤنڈیشن یہ تقریباً چھ سال سے ایولا شہر کے اندر بڑی تسکیت شام کے ساتھ کرکٹ میچ کا یہ آیوجن کرتی ہے جس میں مسلم سماج اور ہندو سماج کے تمام افراد اس میں شامل ہوتے ہیں اور بڑی ہی خوشی کے ساتھ اور آنند کے ساتھ یہ کرکٹ کھیلا جاتا ہے اور ہر جگہ سے ہندو پورے مہاراشٹر سے یہاں پر ٹیمیں آتی ہیں اس میں بڑی ہی خوشی کے ساتھ اور آنند کے ساتھ یہ اس کا آیوجن کیا جاتا ہے اور اس میں ایک بات یہ ہے کہ اس کے آئیجن سے پہلے پہلے جب یہ شروع کیا جاتا ہے اس سے پہلے وہ غریب غربا کے درمیان کٹ باٹی جاتی ہے جس میں ہندو مسلم دونوں سماج کو ہی راشن وغیرہ تقسیم کیا جاتا ہے تو اس مرتبہ جو ہے فاؤنڈیشن کی جانب سے اور جو ذمہ دار ہیں شہر کے ان تمام کی جانب سے پچاس مسلم اور 51 جو ہمارے ہندو بھائی ان کے درمیان جو غریبی ریخا سے نیچے آتے ہیں ان کے لیے دو مہینے کی کٹ کا انتظام کیا گیا ہے راشن کٹ کا انتظام کیا گیا ہے اس کے لیے میں پورے شہر کی جتنے ذمہ داران ہیں ان, ان کو بھی اور بالخصوص شندے پارٹیل فاؤنڈیشن کو تہدیل سے شکریہ ادا کرتا ہوں ان کا اور ان کو شبھیچھا دیتا ہوں اور کچھ